गरमागरम पोहे खाते, पोहे खायला या.
खूप थंडी.
साडू वर्सेस साडू.
लहानपणीचा आपला गोटीचा गेम खेळतात, गोटी उडवतायत, गोट्या.
आज आम्ही परत चाललोय फिरायला एका वेगळ्या ठिकाणी. ही आहे आमची गाडी, गाडी नंबर आणि त्या आहे श्रुतिका. आणि ते आता आम्ही सगळे गाडीमध्ये बसतोय. ॲडजस्टमेंट होते इथे. नऊ जण आहेत आम्ही.
जागा
नऊ जणांना कसं कसं बसवायचं आता बघूया. सामान जास्त आहे आमच्याकडे आज.
मध्ये नाही जागा.
<laughs> बघा इथे कसे बसले सगळे.
मध्ये पप्पांच्या पाहिजे ते ठेवते.
हा, मध्ये आहे जागा. चला मी बसली हा आता. बस आता कुठे बसली?
हा बस बस हा, तू एकटीच.
ही आमची ऍडमिन बघूया कशी ऍडजस्ट करते.
नाही, पाय ठेवायला जाय हे होतं ना, बाकी बसायला. हा बघू, समजा जर थांब, हा समजा समजा वा- असं ब्रेक ब्रेक झाला ना तर मग बघू तेव्हा. हा हा अरे वा, सगळ्या शूटिंग चाललं, आम्ही माझीच बडबड चालले. चला आमचा प्रवास झालेला आहे, सुरू झालाय आमचा प्रवास.
तेच करायचं आपल्याला.
आम्ही सगळे चाललोय गावाला, माझ्या बहिणीच्या गावाला चाललोय. आम्ही तीन फॅमिली आहोत आणि आता प्रवास सुरू झालाय. बघू आता कधी पोहोचतोय ते. दोन दोन तीन तासामध्ये, जा- जास्त लांब नाहीये, दोन तीन तासाचा प्रवास आहे. मग तिथे गेल्यावर भेटूया.
पालघरवाडा, पालघरवाडा.
नाश्ताचा टाइम झालेला आहे. चला, गुड मॉर्निंग झालेली आहे आमची.
काकींनी बनवलंय, पण आता ती पोरं पण नाही आहेत ना, गेली शाळेत.
नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवलेले आहेत या सगळ्यांनी.
हा, Good morning. आमची इथे वा- वाडा पालघर इथे बहिणीच्या घरी आलोय आम्ही सगळेजण. सगळे मस्त आमचे सगळे फुल फॅमिली एन्जॉय करतोय. सकाळ झाली आहे, मस्त चहा पाणी झाल्यानंतर आपण गरमागरम पोहे खातोय. पोहे खायला या.
खूप थंडी आहे.
खूप थंडी आता कमी झाली, सकाळी जास्त होती, आता कमी. आम्ही आता स्वेटर वगैरे काढले.
पळत असतात तर शांत राहत नाही.
याच्यामध्ये चिवडा टाकून खायचं असेल तर चिवडा टाकून त्याच्यावर.
अरे हे काय,
अरे मग पोहे मग दुपारी जेवायलाच नको.
अरे हे पोरांसाठी आहे, हे हवं तर खा.
आली आली. वा, सुरुवात झाली आहे बाईक चालवायला.
इथे भाकरी बनवण्याचं काम चालू आहे. बघा केवढी मोठी भाकरी बनवली आहे. आता जाणार ही तव्यामध्ये. वा,
ज्वारीच्या भाकऱ्या
ज्वारीच्या भाकऱ्या. इथे बघा भाकऱ्या
एवढ्या रेडी झाले.
एवढ्या रेडी झालेल्या आहेत भाकऱ्या.
हा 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 ते सॉरी.
गोटे. ते भाजीची तयारी चालू आहे, ते जेवण चालू आहे.
हा, भाकऱ्या झाल्या, आता भाजी वांगा
ते महिला मंड महिला मंडळ इथे जेवणाची तयारी चालू आहे इथे
वांगा बटाट्याची रसाळ भाजी तयार होणार आता थोड्या वेळाने मस्त आणि भाकऱ्या.
आणि भाकऱ्या.
हा,
इथे गोट्यांचा खेळ चालू आहे.
इथे आम्ही गावाला आलो आणि गावाला मस्त आता इथे ना हे सगळेजण लहानपणीचा आपला गोटीचा गेम खेळतात, गोटी उडवतायत, गोट्या <laughs> गोट्या उडव. हे लहान मुलांबरोबर ही मोठी मुलं पण सगळी लहान झालेत आणि गोट्यांचा गेम चाललाय इथे. आणि घराच्या बाजू बाहेर असं मस्त परिसर आहे. <laughs> घराच्या बाहेर असं परिसर आहे मस्त.
नाही भाऊजी, तुम्ही या तिथे.
ते खेळ चाललेत आमचे, गोट्या उडव, <laughs> मार्बल्स नेम लावतायत.
तुम्ही इथे मी राजा आहे, हा?
हा, आता उडवणार गोटीला. हा, असं गोटीला उडवायचं असतं.
राणी मामा, रा- राणी मामा हे.
त्याचं एक्सप्लेनेशन नको करू, सगळ्यांना माहिती आहे कसं.
पप्पा, राणी मामा हे.
<laughs> काही लोकांचा ओव्हर कॉन्फिडन्स
राणी
मी राजा आहे.
होतोय.
मग तिकडे कसं काय गेलं?
अरे मग तिथून, अरे मी मारायला जात होतो ना भाऊजींना, उडलो डायरेक्ट.
तिकडं तिकडं.
हा मास्टर आहे, मास्टर गेम.
इथे आता आम्ही गावामध्ये क्रिकेट मॅचचा सामना रंगतोय आणि आमच्या स्वरागनी डायरेक्ट हे मारलेलं आहे इथे रन.
जोरात जोरात जोरात.
येस, ए बाबा टकल्यावर नका मारू. अरे रन तर करा, झाला रन. अच्छा, रन झालेला आहे. इथे आमचे भाऊ बंधू सगळे इथे
डिक्लेअर एक वन रन.
चार बोल चार.
फिल्डिंग बॉलिंग बिलिंग करतायत. इथे आमची श्रुतिका फिल्डिंग करते, बघू एक तरी कॅच पकडते का. आता स्वराजची बॅटिंग सुरू आहे. हा हा वा, डायरेक्ट साईड मस्त मारलेलं. इथे रन पण चाललेले आहेत. इथे इथे मस्त रन चाललेले आहे. ए आउट कर, आउट कर, करा, आउट करा, आउट करा. हा वाव, बॉल गेलेला आहे मस्त. इथे कॅच कॅच झालं ना, आउट झालेला आहे श्रुतिकाचे पप्पा.
चल ठीक आहे, दिसत.
आता सुशांत आमचं बॉलिंग करतोय.
हा ठीक आहे. अरे बॉल बॉल. हा नाही नाही नाही, ए काउंट आहे शाण्या. आता तुम्ही बोलात ना की ट्रायल नाही तर मी काय करू? मग आता पण तुम्हीच कॅन्सल केलं त्या बॉलला. ये ये लवकर लवकर लवकर.
हे इथे विकेट विकेट किपर बरोबर ना.
आउट आहे.
इथे आता आमच्या भाऊजींनी एक प्लेअर घेतलाय, आउट केलेला आहे, बॉलिंग केलेला आहे.
हा, कडक.
येस, एक प्लेअर गेलेला आहे.
दोन. हा मग
मार.
एकच एकच.
एकच आहे, एकच आहे, जा, नको पळू नको, जा.
झालं. Bowler change.
दहा झाल्या का? वाईट आहे, वाईट आहे. अकरा. बाबू चांगला. हा, बॉल आहे.
इथे एकदम अटीतटीचा सामना रचलेला आहे. ह्या लोकांना आमचे झाले ट्वेंटी ट्वेंटी वन आणि यांना ट्वेंटी टू करायचे आहेत रन. एकदम जोरदार.
घे, वाढले अजून, वाढव वाढव, प्लस कर त्याच्यात आता.
आपले आपले किती झाले?
तुमचे किती?
अरे आपले
तू रे, आम्ही तुमच्यामध्ये नाही होत शाण्या. जिंकला, जिंकला, अरे आम्ही जिंकलो.
मला पण खेळायचंय ना.
हे बघा, हे असे नवीन प्लेअर आलेत आता इथे. मला पण खेळ मला पण खेळायचं ना बोलतायत.
हा, तो आमच्यात आमच्यात.
आउट झाले.
तिथे बरं आहे.
इथे आता हळदी कुंकूसाठी सगळ्या जमा झालेल्या आहेत. गावी पण आम्ही हळदी कुंकू करतोय आता. इथे आम्ही आता कौल चिकन बनवण्यासाठी सेटअप तयार करत आहोत.
हळूहळू गरम कपडे बिपडे घ्यायला पाहिजे.
इथे तीन कौलं लावलेत, खाली चूल पेटवलेली आहे. त्याच्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन याच्यावर आम्हाला फ्राय करायचे आहे. थंडी पळवण्याचा बेस्ट उपाय, दोन्ही कामं.
दोन्ही कामं म्हणजे एकीकडे आम्ही ते मस्त कौल चिकन पण खाऊ आणि थंडी पण आम्हाला म्हणजे पळवू, आम्ही पळून लावू.
कौल चिकन.
दोन्ही कामं एकदम.
त्या साईडला जास्तच झालं ते, त्या साईडला.
करतच राहणार.
इथे कौल चिकन बनवायला आम्ही स्टार्ट केलेलं आहे. पहिली बॅच चालू आहे आता.
हा, तेल पण लागेल.
तेल टाक. ए स्वप्नाली, तेलाची बाटली.
शेंगदाण्याच्या तेलाची वाटी घे. तेलात टाकले ना तर ते तेल अब्झॉर्ब होऊन राहील त्याला.
टाकलं.
हा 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 ते हा मग ते त्याला चिपकून राहील.
मग ते हा, मग ते खाणार नाही चिकन.
हा, खाणार नाही. हो, आता तेलच टाका.
ते तेल आणायला गेलं, बनवायला गेलं घाण्यामध्ये.
आली आली, बाहेर आली.
माई आली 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 आली. ते आणखीन काहीतरी घेऊन आली ना, आणखीन काहीतरी.
हा, फ्लेम थोडी कमी करायला पाहिजे, जास्त हे झालं.
हा.
थोडी आग कमी करा.
इथे मस्त थंडीचा आस्वाद घेतला जातोय आणि कौल चिकन बनवलं जातंय.
आग आग कमी करायची तर माती खेचायची बस.
सगळे पूर्ण फॅमिली आम्ही आज बाहेर अंगणात बसलोय.
म्हणजे दूर नाही होणार, ते पेटत राहील.
तुम्ही बघू शकता आमची सगळी फॅमिली इथे बसलो आणि थंडी वगैरे मस्त आहे गावी.
जास्त घाई झाली तर याच्याने
आणि कौल चिकन आता बनवायला चालू केलं.
हे वाटी चालू काय जरा
हा, ए हा, ते काढून टाका.
ए, इकडे मी तिथेच थांबतो आता.
हा हा, या साईडला. ठीक आहे, आपण टाकू. जाऊ दे, आधी ते राहू दे.
ते आधी करपलेलं करपलेलं पटापट काढा.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मॅडमचं पण खूप खूप आभार, आम्हाला इथे यायची संधी मिळाली आहे. आणि आताच्या काळात खरंच मराठी शाळा बंद होत चालल्या आहेत, हे बघून खरोखरच आनंद झाला. असं सुद्धा चालू राहायला पाहिजे. अं, प्रत्येक म्हणजे जे पॅरेंट्स आहेत, आई वडील आहेत, हां, प्रत्येकाने खरं हे केलं पाहिजे की मुलांना शाळा शाळेमध्ये पाठवलं पाहिजे. अं, हे खरंच छान वाटलं. आम्ही कधी म्हणजे तिथे सुद्धा मुंबईत राहून पण आम्ही कधी हे अटेंड नाही केलंय. बघून खरंच छान वाटलं. खूप आभार आम्हाला बोलवलं.
त्या आम्ही आता नदीवर जेवण वगैरे केलं आणि आता थोडा पाण्याचा मजा घेतोय.
आहे आमच्या माझ्या वाईफच्या बहिणीचा पापड कारखाना. आतमध्ये जाऊन बघूया आपण आता.
पापड कारखाना.
हो, पापड कारखाना. हे आमचे साडू. इथे पापडची मशीन वगैरे आहे. आम्ही एका एक व्हिडिओ पण बनवलेला आहे याच्या अगोदर. हे पीठ भिजवायची मशीन आहे, ही अजून एक वेगळी काहीतरी मशीन आहे, डाळीची, हे पीठ भिजवायची.
डाळीची.
इथे सगळे वेगवेगळ्या पोह्याचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, उडदाच्या डाळीचं पीठ आहे. आणि इथे रेडी माल आहे, ते बॉक्समध्ये भरून ठेवलेलं सगळं. इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे पापड आहेत, पालक आहे, पोह्याचे पापड आहेत. इथे तुम्ही बघू शकताय बघा. भाऊजी सांगा कुठले कुठले आहेत.
हे उडदाचे उडदाचे पापड आहे.
रेग्युलर पापड.
हा, हे गव्हाच्या कुरड्या आहेत.
हां,
हे साबुदाण्याचे फेण्या आहेत. हा पालघरचा फेमस आहे खारवरी म्हणून. हा थोडा नमकीन लागतो.
खारवरी, हां भरपूर चांगला लागतो पोह्याचे पापड आहेत, पालक पापड आहेत.
हा, आणि ते पोह्याचे पापड आहे. हे पालक पापड आहे.
हा यांचा इथे नंबर आहे, नंबर तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर कोणाला पाहिजे असेल वाड्यामध्ये, पालघरमध्ये तर तर आम्ही इथून म्हणजे हे लोक इथून डिलिव्हर करतात.
पालघर पालघर.
तर आम्ही ते वाडा पालघर येथे आलेलो होतो. आज तिसरा दिवस झाला आमचा, दोन दिवस पासून आलेलो आहे सुट्टीमध्ये. हे माझ्या बहीण आणि भाऊजी, माझी बहीण माझी बहीण आणि भाऊजींचं घर वगैरे आहे इथे. तीन दिवस खूप मजा केली. तुम्हाला बरं कसं वाटलं तीन दिवस आमच्या बरोबर राहून?
छान छान.
<laughs> तुमच्यावर तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला आम्ही विचारलं, ऍक्च्युली मजा आली इथे तीन दिवस, खूप मजा केली. आणि आता आमचा परतीचा प्रवास आहे, म्हणजे आता जायची वेळ झालेली आहे. खरंच खूप वाईट वाटतंय, पण जावं लागेल, कामधंदा आहे तिकडे मुंबईमध्ये.
परत भेटू.
तर आता पुन्हा परत भेटूया आपण. छान वाटलं.
असंच येत राहा, आम्हाला पण बरं वाटतं.
असंच मजेत खा, मजेत राहा.
हा हा तर आता तुम्हाला म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आम्ही तीन दिवस काय काय मजा केली ती.
हां, व्हिडिओ.
आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण आमचा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा मजा येईल.
हां.
चला आता पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.